Mission अयोध्याचं थेट विषय मांडणारे पोस्टर प्रदर्शित. पुष्पा टू सोबत मिशन अयोध्याची स्टॅटिक झलक वाढत आहे. रसिकांची उत्कंठा, भक्तिभावाचे सुवर्णपर्व तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीसपासून तुमच्या भेटीला. अयोध्येमध्ये पवित्र भूमीशी जोडलेला आणि marathi प्रेक्षकांच्या हृदयाला भिडणारा Mission Ayodhya चित्रपटाचा प्रवास त्याच्या अत्यंत आकर्षक पोस्टरच्या प्रकाशनाने एका नवीन उंचीवर पोहोचला आहे. सामाजिक माध्यमांवर चर्चेचा विषय ठरलेले हे पोस्टर आज पुष्पा टू या ब्लॉकबस्टर चित्रपटासोबत स्टॅटिक झलक रूपात प्रदर्शित करण्यात आले. marathi चित्रपटसृष्टीत प्रथमच अशा तोलामोलाच्या पोस्टरने उत्सुकता शिगेला पोहोचवली आहे. पुष्पा टूच्या इंटरव्हलमध्ये दिसलेले मिशन अयोध्याची दहा सेकंदाची स्टॅटिक झलक प्रेक्षकांच्या मनाचा ठाव घेणारी ठरली. भस्मासुरी आगीच्या वावटळीत उभ्या असलेल्या एका पाठमोऱ्या व्यक्तीचे शक्तिशाली प्रतिमाविष्कार, तिच्या हातातील प्रभू श्रीरामांच्या झेंड्याचा तेजस्वी अभिमान आणि पार्श्वभूमीवर ऐकू येणारी प्रभू रामांच्या नामाची भक्तिमय धून याचा परिपूर्ण संगम प्रेक्षकांवर जारूळ घालतो. या अभिनव कॅम्पेनबाबत बोलताना दिग्दर्शक समीर रमेश सुर्वे म्हणाले, पुष्पा दोनच्या माध्यमातून महाराष्ट्रातील प्रेक्षकांसमोर प्रेरणादायी झलक मांडण्याचा आमचा उद्देश होता. मिशन अयोध्याच्या अवघ्या दहा सेकंदाच्या स्टॅटिक पोस्टरला मिळालेला अभूतपूर्व प्रतिसाद हा चित्रपटाच्या यशाची नांदी आहे. महाराष्ट्रभर सुरू असलेल्या चर्चांमुळे Mission Ayodhya तेवीस जानेवारीपासून बॉक्स ऑफिसवर इतिहास घडवेल. या पोस्टरमध्ये संघर्ष, भक्तिभाव आणि प्रेरणा याचा अभूतपूर्व मिलाप दिसतो. आगीच्या विळख्यात झेंड्याला घट्ट पकडून उभा असलेल्या व्यक्तीचा संघर्ष रामभक्तांच्या सशक्ततेचे प्रतीक आहे. यातून Mission Ayodhya हा केवळ एक चित्रपट नसून भक्तिभावाचा सुवर्णपर्व आहे हे स्पष्ट होतं, असे निर्माते कृष्णा दादाराव शिंदे व योगिता कृष्णा शिंदे यांनी म्हटलंय. Mission Ayodhya हा अयोध्येत प्रभू श्रीराम मंदिराच्या स्थापनेनंतर चित्रित झालेला पहिला marathi चित्रपट. R K Yogini films production private लिमिटेडच्या बॅनरखाली निर्माते कृष्णा दादाराव शिंदे आणि योगिता कृष्णा शिंदे यांनी या भव्य चित्रपटाची निर्मिती केलेली आहे. प्रख्यात दिग्दर्शक समीर रमेश सुर्वे यांच्या लेखन दिग्दर्शनातून हा चित्रपट उभा राहिला आहे. राममंदिर स्थापनेच्या पहिल्या वर्धापन दिनाचं औचित्य साधत Mission Ayodhya तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रातील चित्रपटगृहांमध्ये प्रदर्शित होणार आहे. भक्तिभाव, राष्ट्रभक्ती आणि marathi चित्रपटाचा अभिमान असलेला हा चित्रपट प्रेक्षकांच्या हृदयावर अधिराज्य करणार आहे.